नमस्कार मित्रांनो, आज आपण चण्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. चण्याला साधारणतः एक महिना कंप्लीट झालेला आहे आणि आपण दुसरं पाणी दिलेलं आहे आत्ता. आणि शेतकरी मित्रांनो, चण्याची वाढ एकदम अशी जबरदस्त झालेली आहे आणि याला एक फवारणीसुद्धा झालेली आहे. त्यामध्ये आपण टॉपअप आणि क्लोरोपायरीफास, त्यानंतर रोको असं 3 कॉम्बिनेशन घेतलेलं होतं, तरीसुद्धा मर रोग काही थांबलेला नाही शेतकरी मित्रांनो. आणि चणा आपण एकरी 30-32 या हिशोबाने पेरलेला होता. चणा एकदम जबरदस्त बसलेला आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, आता कोणती फवारणी करावी, कारण की पाणी झालेलं आहे आणि आपल्याला चणा हा वाढवायचा आहे. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता पाणी दिलं, ज्या शेतकऱ्यांचं पाणी बाकी आहे त्यांनी शक्यतो एकरी अर्धी बॅग युरिया फेका, त्यामुळे चण्याची झपाट्याने वाढ होईल. आणि पाणी देऊन टाका. पाणी देताना शेतकरी मित्रांनो, ज्यांची भारी जमीन आहे त्यांनी फक्त 3 तास डबल पाईपावर चालवा आणि ज्यांची हलकी जमीन आहे त्यांची 4 तास दिलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, चण्यामध्ये पाणी व्यवस्थापनच खूप महत्त्वाचे असते. जेवढं तुम्ही कमी पाणी आणि जास्त पाणी जास्त वेळा द्याल तेवढा तुमचा चणा वाढेल आणि उत्पन्नातसुद्धा भर होईल. शेतकरी मित्रांनो, चणा एकदम उत्कृष्ट आलेला आहे. बघा, हा याची जात आहे दप्तरी 21. आणि शेतकरी मित्रांनो, चण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला चण्याची जे काही मेर आहे ते बनवणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, समजा तुमची मेर बनली नाही किंवा कुठे कुठे डांगेल डुंगेल वापला असेल किंवा खरगे पडले असेल तिथे शेतकरी मित्रांनो बुजत नाही, त्यामुळे आपल्याला उत्पन्नात घट मिळते. शेतकरी मित्रांनो, काही होत नाही, वेळ अजूनही काही गेला नाही. ज्या शेतकऱ्यांचे जसे आता समजा हे बघा, इथपासून ते इथपर्यंत चणा जमलेला नाही, काही होत नाही शेतकरी मित्रांनो. इथे युरियाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं या तासाला आणि या तासाला जास्त प्रमाण वाढवायचं, त्यामुळे हे चणा वाढते आणि एवढा सारा आपला बुजून जातो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता कोणती फवारणी करावी, या विषयावर बोलायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, इसाबियन घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही कस्टोडिया नावाचं बुरशीनाशक वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा त्याच कंटेंटचे तुम्ही दुसरे कंपनीचे वापरू शकता, जेणेकरून तुमचा जो काही खर्च होईल तो वाचेल. त्यानंतर तुम्ही यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोईट हे सुद्धा देऊ शकता प्रति 10 ग्रॅम, इसाबियन प्रति 40 ml pump. त्यानंतर इमामॅक्टिन 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंप या हिशोबाने फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, कुणाला काही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, जेणेकरून आपण त्यांची मदत करू शकतो. आणि आपल्याला मागच्या वर्षी 12चा ॲव्हरेज पडलेला होता आणि याही वर्षी आपण कमीत कमी एकरी 15चं टार्गेट पकडलेलं आहोत. तरी पण बघू का होते तर, कारण की यावर्षी थंडी आहे परंतु खार नाही चण्याला, कारण की यावर्षी वातावरणात थोडासा वेगळाच बदल दिसतो आहे. दरवर्षी कसं एवढा चणा झाला की खार असायचा, परंतु यावर्षी तेवढा काही खार दिसत नाही आणि दव तर खूप पडतो, थंडी खूप आहे, तरीसुद्धा खार नाही म्हणावं जसा खार नाही चण्याला. चणा हा एकदम उत्कृष्ट आपल्या हातचं पीक असं आहे असंही समजलं तरी चालते, कारण की शेतकरी मित्रांनो, चण्याला पिकवणे हे आपल्या हातात आहे. तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढी कमीच आहे शेतीसाठी. पण चण्याचं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्यांना ज्यांना ज्यांना एकरी 10, 12, 15चा ॲव्हरेज घ्यायचा आहे त्यांनी मेहनत आणि चांगले फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, खतामध्ये तुम्ही सल्फर द्या, त्यामुळे सुद्धा फायदा होतो. मागच्या वर्षी आपण सल्फर दिलं होतं, त्यामुळे आपला दाणा हा खूप वजनी आणि खूप असा ठोकळ दाणा झालेला होता. आणि त्यामुळे तुम्ही एकरी 5 किलो किंवा 10 किलो सल्फर दिलेलं कधीही चांगलं. युरिया नाही मिळाला तर तुम्ही 20-20-0-13 हे खतसुद्धा चांगलं आहे, परंतु हे खूप महाग आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही हे वापरणं टाळा. नाहीतर त्याच्यापेक्षा एक जबरदस्त म्हणलं तर अमोनियम सल्फेट म्हणजे अमोनिया हे आहे, ज्यामध्ये युरिया आहे आणि त्याचसोबत सल्फरसुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचासुद्धा वापर करू शकता. आणि आपल्या चॅनलला जे कोणी असेल ते Subscribe नक्की करा, कारण की आपण वेळोवेळी चांगली माहिती देत असतो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न घ्यायचे आहे त्यांनी आपल्या चॅनलला Subscribe करा. आपणसुद्धा मार्गदर्शन करत असतो. आपल्या मार्गदर्शनाखाली 9 ते 10 प्लॉट.